नमस्कार मित्रांनो, मी Nagesh Salegaonkar, N K civil planning या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण टू डी house प्लॅनिंग आपल्यापर्यंत नवीन नवीन प्लान टाकत राहतो. तसाच यावेळेस आपण एक नवीन प्लान घेऊन आलो आहे. तर प्लानची साईज आहे तेवीस बाय सव्वीस पॉईंट सहा म्हणजे साडेसव्वीस. तर या नवनवीन प्लान पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे N K civil planning. या चॅनलवर ला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा आणि फॉलो नक्की करा.
तर मित्रांनो, हा आहे तेवीस बाय साडेसव्वीसचा प्लान. मित्रांनो, या प्लानमध्ये जे कलरिंग ग्रीन कलरिंगमध्ये आहेत ते आपले कॉलम आहेत. जेव्हा आपण एक दोन मजली तीन मजली घर बांधतो तेव्हा आपले कॉलम नऊ बाय तेरा इंचाचे असतात आणि जर सिंगल बांधायचं असेल तर नऊ इंचाचे पण कॉलम वापरू शकतो. सरासरी तर आपले नऊ बाय तेरा इंचाचेच कॉलम असतात. तसेच या प्लानमध्ये मित्रांनो आपल्याला एक बेडरूम, एक किचन, एक मेन हॉल आणि वॉशरूम अशा प्रकारचा हा प्लान आहे. वर जाण्यासाठी स्टेअर पायऱ्या आहेत राऊंडमध्ये. त्यामध्ये किचन येईल तुम्हाला सव्वा नऊ बाय दहाचं किचन येईल. बेड येईल साडे अकरा बाय दहाचा बेडरूम येईल आणि मेन हॉल सव्वा नऊ बाय सव्वा बाराचा मेन हॉल येईल. एक वॉशरूम असेल तुमची सव्वा सात बाय साडेचारची आणि वरती जाण्यासाठी तीन तीन फुटाच्या पायऱ्या असतील. असा हा सुंदर प्लान आहे. या प्लानमध्ये इंचाचे पण मापं दिलेले आहेत आणि चार इंचाचे आहे आणि बाहेरील पूर्ण मेन वॉल आणि मोठ्या भिंती नऊ इंचाच्या आहेत. यात मेन डोअर मित्रांनो साडे तीन फुटाचं मेन डोअर येईल. त्यानंतर बेडरूम आणि किचनचं तीन तीन फुटाचे डोअर असेल आणि वॉशरूमचं डोअर हे अडीच फुटाचं असेल आणि मेन गेट तुमचा साडेतीन फुटाचा आणि चार फुटाचा पण तुम्ही घेऊ शकता, आपल्या जागेनुसार असेल. तर मित्रांनो, या प्लानमध्ये एकूण नऊ कॉलम आहेत. तेरा बाय नऊ इंचाचे नऊ कॉलम आहेत आणि स्टेअर पायऱ्यासाठी जागा आपण सोडलेली आहे सात फूट चार इंचाची. त्यानंतर मित्रांनो, आपला मेन खेड्यामध्ये मेन भिंती आत भिंती सगळ्या नऊ इंचाच्या असतात. तसंच सिटीमध्ये बाहेरील भिंती नऊ इंचाचे ठेवतात आणि आतील चार इंचाच्याच ठेवतात. पण खेड्यामध्ये असं होत नाही. खेड्यामध्ये सरासरी नऊ इंचाच्याच भिंती. तर मित्रांनो, आपल्या कॉलमची साईज जवळपास दहा ते बारा फूट असते, कारण की आपण जेव्हा आपल्या घराचा छत घेतो ते जवळपास दहा किंवा बारा फुटाचा असतो. तरी पण सिटीमध्ये असो किंवा गावामध्ये असो, खेड्यातल्या बांधकाम असो, साईज ही सारखीच असते. कोणी दहा फूट घेते ते कोणी बारा फूट. आणि मित्रांनो, जेवढा आपला पाया मजबूत असेल तेवढे आपले बांधकाम मजबूत होते. अशाच
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, कसा वाटला तेवीस बाय साडेसव्वीसचा हा प्लान कमेंटमध्ये नक्की सांगा, प्लान कसा वाटला ते. आणि हिवाळ्याच्या या कडक हिवाळ्यामध्ये गरम गरम प्लान पाहण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे N K civil planning. चॅनलला फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि प्लान कसे हो झाला आहे तो कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.